तिवसा तालुक्यातल्या नमस्कारी गावातील विद्यार्थ्यांचा जीवाचा थरकाप उडवणारा संघर्षमय प्रवास अखेर स्वातंत्र्याच्या तब्बल 76 वर्षानंतर थांबला आहे. नमस्कारीत अखेर महामंडळाची बस पोचली आहे. नमस्कारी हे गाव तालुक्यापासून 12 किलोमीटर अंतरावर आहे. या गावात वर्ग चौथ्यापर्यंतच शाळा असून तालुक्याच्या ठिकाणी दळणवळणासाठी सोयीसुविधा नाहीत. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी wardha जिल्ह्यातील भासवाडा इथं अथांग भरलेल्या wardha नदी पात्रातून आपला जीव मुठीत धरून डोंग्यानं प्रवास करावा लागत होता. मात्र हा थरकाप उडवणारा जीवघेणा प्रवास बंद व्हावा याकरता तिवसा पंचायत समितीच्या उपसभापती रोशनी पुनसे यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांशी आणि गावकऱ्यांशी चर्चा केली. गावातील सर्व विद्यार्थ्यांना शहरातील शाळेत दाखल करण्याची विनंती केली. तसे आदेश देखील त्यांनी शिक्षण विभागास दिले होते. गावात बस फेरी पोचावी या दृष्टिकोनातून तसा पाठपुरावा देखील त्यांच्या माध्यमातून तिवसा तालुका युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष मुकुंद पुनसे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी विभागाच्या आमदार यशोमती ठाकूर यांच्यामार्फत ST महामंडळाकडे केला होता. मात्र खराब रस्त्यांमुळे तांत्रिक अडचणींचं कारण पुढे करत ST महामंडळाकडून बस फेऱ्या सुरू करण्यास विलंब होत होता. परिणामी विद्यार्थ्यांना काही दिवस ट्रॅक्टरनी प्रवास सुद्धा करावा लागला. त्यामुळे मुकुंद पुनसे आणि विद्यार्थ्यांनी आगार व्यवस्थापकाकडे साकडं घालत सोमवारपर्यंत बस फेरी सुरू करून न्याय देण्याची विनंती केली होती. अन्यथा येत्या सोमवारपासून विद्यार्थ्यांनी नागरिकांना सोबत घेऊन आंदोलन करण्याचा इशारा देखील महामंडळाला दिला होता. अखेर समझोता करून ST महामंडळानं एक पाऊल मागे घेत नमस्कारी फाट्यापर्यंत बस फेरी सुरू करण्याचा निर्णय घेतला. स्वातंत्र्याच्या 75 नंतर सोमवारपासून पहिल्यांदाच नमस्कारी रस्त्यावर लालपरी धावणार असल्यानं लालपरीच्या आगमनाची उत्सुकता विद्यार्थी आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाली. बस पोचताच विद्यार्थी आणि नागरिकांचा आनंद गगनात मावेनासा झाला.